तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy मध्ये, अर्थात आपल्या सेकामध्ये. काल आपण अंकमालिकेचा प्रकार नंबर 1 आणि प्रकार नंबर 2 बघून घेतला आहे. आज आपल्याला प्रकार नंबर जे काही राहिलेले प्रकार आहेत अंकमालिकेचे ते इथं बघून घ्यायचे आहेत. अंकमालिका हा टॉपिक तुम्ही बघितलं असेलच. तुम्हाला तर्क ते डेव्हलप होणं, तुमच्यामध्ये तर्क जे काय आहेत ते डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुमचे तर्क डेव्हलप होतील तेव्हा तुम्ही लवकरात लवकर तुम्ही उत्तर टॅकल करू शकता. जर क्वेश्चन तर्क डेव्हलप झाला नाही तर तर्क आपण चांगल्या पद्धतीने जेवढे काही तर्क आहेत ते तर्क तुम्हाला काल त्यांचे नियम सगळे समजून सांगितले आहेत. बेरजेचा, वजाबाकीचा, भागाकाराचा, गुणाकाराचा, वर्ग मूळ संख्या, वर्गमूळ, त्यानंतर आपलं घनसंख्या, घनमूळ, हा पद्धती सगळ्या पद्धतीचे आणि मिश्र जे काही पद्धत असेल त्या सगळ्या पद्धतीचे तर्क तुम्हाला काल मी सांगितलेला आहे. आपण प्रकार नंबर 1 आणि प्रकार नंबर 2 चांगल्या पद्धतीने बघून घेतला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल काल नंबर दिला होता, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि जर काही प्रॉब्लेम असेल, व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही कमेंट पण करू शकता विद्यार्थी मित्रांनो. चला, आपण वेळ न दवडता काय करायचं आहे, आपण आता आज आपल्या विषयाला हात घालायचा आहे. प्रकार नंबर 3 इथं बघून घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. चला, परस्पर संबंध तुम्हाला अक्षरमालिकेमध्ये सांगितल्याप्रमाणे बघा विद्यार्थी मित्रांनो, अक्षरमालिकेमध्ये काय होतं, पद हा पहिला पद आणि दुसरा पद यांचा जो काही संबंध आहे तोच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदासोबत येणारा होता संबंध. बस ह्या पद्धतीने तुम्हाला अक्षरमालिकेमध्ये मी सांगितलं होतं. त्याच पद्धतीचं तर्क ह्या परस्पर संबंधामध्ये अंकमालिकेमध्ये सुद्धा आहे. तोच आपण आपल्याला संबंध बघून घ्यायचा आहे आणि क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. चला, मीरा भाईंदर शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो, क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही एकदा. चला विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्यायचं आहे आपल्याला इथं काय तर्क येताना दिसून, काय तर्क आपल्याला इथं येताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो, काय दिसतंय. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ह्या संख्येला 2 ने गुणलं तर ही संख्या येते का? येते विद्यार्थी मित्रांनो. मग ह्या संख्येला आपण आपल्याला 2 ने गुणून पाहायचं आहे. आपण 2 ने गुणून पाहायचं, 13 57 इंटू 2 काय येणार उत्तर याचं, 4 येणार. आणि हातचा 14चे 4 येणार, हातचा आला 1 येणार, 5 इंटू 2 10 येणार, 10 प्लस म्हणजे 1 11 येणार. आपण हातचा 1 घेऊ, 6 आणि 1 7 येणार, हातचा पण 1 घेतला इथं आणि ते 2 येणार. उत्तर क्रमांक काय आला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 इथं आपल्याला बरोबर येताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. काही काही क्वेश्चनमध्ये नव्हतं, खूप इझी क्वेश्चन होता. ह्याच पद्धतीचा तर्क आपल्याला समोरच्या क्वेश्चनसाठी पण लावायचा विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे पहिल्या पदाचा संबंध जसा दुसऱ्या पदासोबत आला आहे, जो काही तर्क इथं आलेला आहे तोच तर्क आपण तिसऱ्या पदाच्या चौथ्या पदासोबत लावायचा आहे. फक्त एवढंच करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या इथं.
क्वेश्चन नंबर 2 बघून घ्यायचा विद्यार्थी मित्रांनो. सोलापूर ग्रामीण शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. चला इथं बघा, इथं कोणता तर्क येताना दिसतो विद्यार्थी मित्रांनो? 16 पासून 80 पर्यंत गेला आहे. तर आपण तुम्हाला 16चा फाडा पाठ असणं गरजेचं आहे. फाडे पण आपल्या 20 पर्यंत तरी पाठ असणं गरजेचं आहे. तर 16 पंचे किती होणार? 80 होणार. ठीक आहे, मग आपण इथं पण त्याच पद्धतीने आपण जाऊन बघायचं आहे. 20 इंटू 5 किती होणार? 5 दुने 10, म्हणजे काय येणार उत्तर? 100 हे उत्तर आपलं येणार विद्यार्थी मित्रांनो. इतकं इझी होतं विद्यार्थी मित्रांनो, हे कळलं आहे विद्यार्थी मित्रांनो. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही व्हिडिओला. चला क्वेश्चन नंबर 3 बघायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. सोलापूर शिपाईसाठी आलेला सोलापूर शहर शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो हा. चला क्वेश्चन एकदा बघून घ्या तुम्ही विद्यार्थी मित्रांनो. 196 नंतर ही ठराविक संख्या येताना दिसते, सॉरी 169 नंतर 2197 ही संख्या येताना दिसते. मग आपल्याला 196 नंतर काय येईल हे आपल्याला इथं शोधायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला मी काय सांगितलं होतं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी 20 पर्यंत तुम्हाला वर्गपाठ असणं गरजेचं आहे. तर बघा 169 हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? कोणत्या संख्येचा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो? ही संख्या आहे 13 या संख्येचा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो. काय आहे? 196. मग ही संख्या काय आहे? ही पण संख्या आहे 13 या संख्येचा घन आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही करून बघा जरा, मी करून दाखवतो तुम्हाला. 196 इंटू आपण 13 करून बघू. ठीक आहे, म्हणजे 13 हा मी काय म्हटलं, घन म्हणजे काय होतं, त्याच संख्येने 3 वेळा गुणले, आपण 2 वेळा गुणल्यावर त्याचा वर्ग मिळेल, 169 मिळालं. मग त्याचा आपल्याला घन काढण्यासाठी काय करावं लागेल? 13ने गुणावं लागेल. तर चला आपण गुणाकार करून बघू इथं. चला किती झाले? 9 त्रिक 27 7, हात चाले 2, 18, 6 सायंत्रिक 18, 18 आणि 2 किती होणार? 20 होणार. मग अजून पुन्हा हातचे 2 येतील आणि 3 इंटू 1 किती होणार? 3 होणार. 3 आणि 2 किती होणार? इथं 5 होणार. मग आपण खाली एक 0 घेऊन टाकू. इथं 9 6 आणि 1 या पद्धतीने जायचं आहे. 7 येईल, इथं 9 येईल आणि याचे ॲडिशन केल्यावर 1 येईल आणि इथं 2 येणार. ठीक आहे, तर आली का संख्या ती विद्यार्थी मित्रांनो? बरोबर ती संख्या आली आहे, म्हणजेच 13ची घनसंख्या ही आहे. तर या पद्धतीने आपण इथं पण तर्क लागणार विद्यार्थी मित्रांनो. तर इथं बघून घ्यायचं आहे 196 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे? ही आहे 14 या संख्येचा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो. 14 इंटू 2 करा तुम्ही, 14ला दोन वेळा गुणा तुम्ही, 14 इंटू 14 किती होणार तुमचं? 196 तुमचं उत्तर आहे. मग त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे? 14चा घन फाइंड करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. मग काय आहे, 14चा घन काय होईल? 196 इंटू 14. चला आपण जेव्हा गुणाकार करतो सगळं आपण रेग्युलर मेथडसारखं पूर्ण सॉल्व्ह करायचं नाही, उत्तरपर्यंत डायरेक्ट जायचं आहे. तर 6 इंटू 4 किती होणार? 24. म्हणजे आपल्याला एककामध्ये 4 येईल, कारण की आपण जेव्हा एकने भाग देतो आपल्याला 0 द्यावं लागेल. म्हणजे आपल्याला एकाकामध्ये काय येईल? एकामध्ये 4 ही गोष्ट आपल्या लक्षात आली आहे. मग आपण डायरेक्ट उत्तरापर्यंत जायचं आहे. इथं 4 आहे का एकामध्ये? आहे, नाही आहे. इथं 4 आहे का एकामध्ये? नाही आहे. इथं 4 आहे का एकामध्ये? नाही आहे. इथं दिसतंय का 4? मग डायरेक्ट हे उत्तर येईल. ठीक आहे, मी तुम्हाला सॉल्व्ह पण करून दाखवतो, पण आपण अशा पद्धतीने जायचं आहे, वेळ आपला वाचवायचा आहे आणि लवकरात लवकर आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. चला, 6 6 6 इंटू 4 किती होणार? 24 होणार. 24चे 4 आपण इथे लिहिले, 2 आपण इथं घेतले आहेत. 9 चौक 36, 36 आणि 2 किती होणार? 8 होणार. आपण इकडे 3 घेऊन टाकूयात. 4 इंटू 1 किती होणार? 4 होणार. 4 आणि 3 किती होणार? 7 होणार. ठीक आहे, आपण 0 घेतला. मग काय करायचं? 1 इंटू 6 6 घ्यायचे आहेत, 1 इंटू 9 9 घ्यायचे आहेत, 1 इंटू 1 1 होईल. ठीक आहे, इथे येणार 4, 6 आणि 4 किती होणार? किती होणार विद्यार्थी मित्रांनो? 14 होईल. हातचाला 1 इथं, 9 आणि 1 10, 10 आणि 7 7 होणार, आणि 1 तिथं काय होईल? 10 आणि 7 किती होणार? 17 होतील. 17चं 7 आपण इथे लिहिलं, इथे 1 येणार, म्हणजे काय होईल विद्यार्थी मित्रांनो? काय होईल? 27 44 हे आपलं इथं उत्तर येताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. आलं आहे 27 44. ठीक आहे, आपण डायरेक्ट त्या पद्धतीनं जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. मी तुम्हाला नॉर्मल करून दाखवलं उत्तर येतं की नाही म्हणून, पण आपल्याला कशा पद्धतीने जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो? या पद्धतीने जायचं आहे, कारण की आपल्याला बाकी विद्यार्थ्यांपेक्षा समोर राहायचं आणि आपला कमीत कमी वेळेमध्ये बुद्धिमत्ता चाचणी आपल्याला सॉल्व्ह करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, 25 आउट ऑफ 25 घेण्याची हीच पद्धत आहे विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. आपली सिरीज ही प्रामुख्याने विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीसाठी आहे, तरी पण आपण ज्या पद्धतीचे क्वेश्चन घेतले आहेत ते क्वेश्चन तुम्हाला MPSC मध्ये पण येताना दिसतात. त्याच पद्धतीनं TCS आणि IBPSच्या पॅटर्नच्या ज्या काही एक्झाम आहेत, म्हणजे सरळसेवा भरतीच्या ज्या पण एक्झाम आहेत किंवा रेल्वे भरती पण असेल त्यामध्ये पण हे क्वेश्चन येताना दिसतात. त्यामुळे जे वनरक्षक भरती येणार आहे किंवा आता ज्या काही सरळसेवाच्या एक्झाम होतील ते त्या विद्यार्थ्यांसाठी पण ही सिरीज जी आहे आपली ती उपयुक्त ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ते पण विद्यार्थी आपल्या या सिरीजचा लाभ घेऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. चला तर आपण क्वेश्चन नंबर 4 इथं बघून घ्यायचं आहे. एकदा बघून घ्या क्वेश्चन तुम्ही. अमरावती ग्रामीण शिपासाठी आलेला क्वेश्चन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आलाय तुमचा काय तर्क. इथं काय दिसतं विद्यार्थी मित्रांनो? 236 नंतर ही एक ठराविक संख्या दिसते. तर कोणता तर्क येईल विद्यार्थी मित्रांनो? 236 कोणत्या संख्येचा वर्ग आहे का? नाही. त्याला 6ने गुणल्यावर काही येईल का? करून बघायचं, तो पण उत्तर येणार नाही. मग इथं तर्क आहे तर आहे कोणता विद्यार्थी मित्रांनो?
तर तर्क बघा कोणत्या पद्धतीचा आहे. तर अशा पद्धतीनं पण क्वेश्चन येऊ शकतात, म्हणून ही सिरीज तुमच्यासाठी लॉन्च केली आहे. म्हणून प्रॉपर एकदम सिरीज बघायचं, रोज बघायचं, जो काही व्हिडिओ येईल तुम्ही बघायचा, त्यावर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे तुम्ही आणि सगळे PYQ त्यानंतर सॉल्व्ह करायचे. चला, 2चा स्क्वेअर किती होणार? 4 होईल. 3चा स्क्वेअर किती होणार? 9 होईल. 6चा स्क्वेअर किती होणार? 36 होईल. ह्या पद्धतीनं तो तर्क आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे प्रत्येक अंकाचा स्क्वेअर तिथं दिलेला आहे. त्याच पद्धतीनं आपण तिथे आपल्या ह्या पदाचा आपण काढून बघूयात तर्क. तर 7चा स्क्वेअर किती होईल विद्यार्थी मित्रांनो? 49 होईल. चला आपण डायरेक्ट जायचं आहे. 49 आहे, 49 आहे, 49 आहे, इथं 48 आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 इथं कट होईल. एलिमिनेशन टेक्निक मी पहिल्या व्हिडिओपासून तुम्हाला सांगतो, एलिमिनेशन टेक्निक ही आपल्याला आलीच पाहिजे, आली म्हणजे आलीच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. चला, 2चा स्क्वेअर किती होणार विद्यार्थी मित्रांनो? इथं 4 होईल. चला, 4 आलेला आधी का आहे का? हा कट होऊन जाईल, हा पण कट होईल. चला, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 3 इथं बरोबर त्याला दिसेल. 4चा स्क्वेअर सुद्धा आलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 इथं आपल्याला उत्तर मिळालं आहे, पर्याय क्रमांक 3. चला, क्वेश्चन नंबर 5 विद्यार्थी मित्रांनो एकदा बघून घ्या तुम्ही क्वेश्चन नंबर 5 बघा विद्यार्थी मित्रांनो. नागपूर शहर शिपाईसाठी नागपूरकर कमेंट करा रे सगळे. काय दिसतो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला तर्क? तर 96 पासून 24 ला गेले आहे, तर 120 पासून काय गेल्यावर आपल्याला तो तर्क मिळेल, म्हणजे हा तर्क कोणता आपल्याला शोधायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये काय झालं आहे, जे काय आहे ते कमी झाली आहे, संख्या कमी झाली आहे. तर कमी होताना काय आपण भागाकार पण करू शकतो किंवा वजाबाकी पण करू शकतो. ठीक आहे, वजाबाकीचा तर्क आपण लावून बघू एकदा. ठीक आहे, 96 मधून आपल्याला 24 येण्यासाठी काय करावं लागेल, कोणती संख्या मायनस करावं लागेल? चला आपण 96 मधून 24 मायनस करून बघूया, किती होईल? 2 येईल आणि इथं 7 येणार. 72 मायनस केल्यावर येईल. तर 120 मधून आपण 72 केल्यावर उत्तर येईल का? म्हणजे उत्तर म्हणजे हा जो तर्क आहे वजाबाकीचा तो तर्क येणार नाही. मग डायरेक्ट आपल्याला भागाकाराचा तर्क करून बघायचा आहे. 96ने काय, 96ला काय भागिल्यावर 24 येईल विद्यार्थी मित्रांनो? काय भागल्यावर 24 येईल विद्यार्थी मित्रांनो? काय भागल्यावर येईल? 4 भागल्यावर. आपल्याला 24चा फाडा पण आला पाहिजे. तर काय येईल? 4 भागल्यावर, म्हणजे आपण 96ला आपण 4ने जर भागले तर आपल्याला काय उत्तर मिळतं? 24 उत्तर मिळते. तर आपण 120ला पण काय करायचं? 4ने भागायचं आहे. काय करायचं आहे? 4ने भागायचं आहे 120ला पण. तर 120ला पण 4ने भागून घेऊ, काय उत्तर येईल आपलं? काय येईल? 3 चौक 12, म्हणजे उत्तर काय येईल आपलं? 30. म्हणजे 30ला आपण 4ने जर गुणलं तर आपलं काय उत्तर येईल? 120, 120 आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 इथं आपल्याला बरोबर दिसेल विद्यार्थी मित्रांनो. चला चला क्वेश्चन नंबर 6 बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो.
चला बघून घ्यायचं आहे. इथं काय दिसतं विद्यार्थी मित्रांनो, वाढ झालेली दिसतं आपल्याला. आपण बेरीज करून बघूयात काय, पण जर बेरीज केली आपल्याला तर उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही. ठीक आहे, तर आपला बेरीजचा तर्क लागणार नाही यामध्ये. आपला काही वर्गाचा तर्क लागतोय का, क्यूबचा तर्क लागतोय का? 7 आणि 133 मध्ये नाही, कोणत्या पद्धतीच्या वर्गाचा पण तर्क लागत नाही आणि क्यूबचा पण तर्क लागत नाही. चला आपण काय भागाकाराचा तर्क लागतो का इथं बघून घ्या. आपण 133ला 7ने भागून बघायचं आहे, भाग जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला विभाज्यता कसोट्या पण पाठ असल्या पाहिजेत. ठीक आहे, 7चा आपण भाग द्यायचा आहे, किती येणार आहे आपण 7ने भाग दिल्यावर किती राहतील, 6 राहतील आणि 3 हा खाली येईल, वरचे 3 खाली येणार आहेत. मग 63 आला आहे तर 7ने कितीने गुणल्यावर 63 येईल, 9ने गुणल्यावर आपलं 63 उत्तर येईल. म्हणजे आपला पूर्णपणे भाग जात आहे, म्हणजे आपला भागाकाराचा तर्क लागणार विद्यार्थी मित्रांनो इथं. म्हणजे आपण जर 7ला 19ने गुणलं तर 133 ही संख्या येते. 7ला आपण 19ने गुणल्यावर आपल्याला 133 ही संख्या येते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्याला 9ला पण काय करावं लागेल, 19ने गुणावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. तर आपण 9ला 19ने गुणायचं आहे तर 9 9 81 येईल, म्हणजे आपल्याला एकक स्थानी काय येणार आहे, एका संख्या येणार आहे. डायरेक्ट आपलं उत्तर आपलं ते पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येताना आपल्याला दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने जायचं आहे आपल्याला, सॉल्व्ह करायचं आहे आपल्याला. आपण लॉंग आपल्याला सोडवत बसायचं नाही आहे, डायरेक्ट उत्तर मिळालं डायरेक्ट उत्तर पण द्यायचं. संख्या येईल नाही एकक स्थानी, बाकी काही संख्या दिसतात का एकक स्थानी, एक अंक दिसतो का, दिसत नाही, डायरेक्ट आपण उत्तराकडे जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. मी एकदा करून दाखवतो तुम्हाला. 19 × 9, ठीक आहे, 9 9 किती होणार, 81चा एक आला आहे, इथं 8चे 8 आले आहेत, 9 9 1 9, 9 आणि 8 किती झाले आहेत, 117 झाले आहेत, म्हणजे 171 आपलं उत्तर बरोबर ते आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर 7 बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो. PSI मुख्यालयाला क्वेश्चन आहे. तुम्हाला इतके स्ट्रॉंग आम्ही करू विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही मुख्यचे पण क्वेश्चन MPSC आलेला, MPSCच्या मुख्यचे पण क्वेश्चन तुम्ही ते सॉल्व्ह करून घेणार आहात विद्यार्थी मित्रांनो, आणि ते पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने येतील. म्हणजे तुमची लेवल आम्ही बघा कोणत्या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही तुमची लेवल काय आम्ही तयार करतो बघा तुम्ही. म्हणजे तुम्ही एक्झाममध्ये आलेला क्वेश्चन किती पण टफ असो, आपला सेकाचा विद्यार्थी तो क्वेश्चन सॉल्व्ह करणार म्हणजे करणार, बाकी विद्यार्थ्यांपेक्षा 10 पटीने तो विद्यार्थी समोर असणार विद्यार्थी मित्रांनो. म्हणून रेग्युलर आमच्या सेकाचे जे काही व्हिडिओ आलेले आहेत ते व्हिडिओ बघायचे आणि सॉल्व्ह करायचे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आवडलं असेल तुम्हाला तर कन्टेन्ट आवडत असेल तर लाईक पण करत जा विद्यार्थी मित्रांनो, चांगला कमेंट पण देत जा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघा तुम्ही एकदा तुमच्या पद्धतीने काही तर्क येतो का तुमचं.
बघा इथं काय केलं आहे, संख्या जी आहे त्यामध्ये वाढ झाली आहे. ठीक आहे, तर आपण इथं तर्क गुणाकाराचा तर्क लागतोय का बघायचा आहे. आपण 6ला काय 3ने जर गुणलं तर 18 येईल. आपण 4ला पण 3ने गुणून बघायचं आहे, उत्तर 12 आलं पाहिजे. उत्तरामध्ये 12 दिसतंय का? नाही दिसत. म्हणजे जो आपला गुणाकाराचा तर्क आहे तो लागेल का विद्यार्थी मित्रांनो? लागणार नाही. ठीक आहे, दुसरा तर्क कोणता लावायचा आहे चला बघायचा आहे. आपण ह्या संख्येला आपण इथं जर आपण 6चा आपण जर वर्ग केला तर काय येतं? 36 येतं. ठीक आहे, 36 आणि 18 मध्ये कोणतं साम्य आहे? जर आपण त्या 36ला 2ने भागलं तर उत्तर 18 येते का? उत्तर येतं 18. म्हणजे ह्या पद्धतीचा तर्क आपल्याला इथं येताना दिसतोय. म्हणजे काय करायचं आहे, यामध्ये तर्क कोणत्या पद्धतीचा आहे? ह्या संख्येचा स्क्वेअर मग जे आलेला अंक आहे त्याला आपण ठराविक अंकाला आपल्याला 2ने भागायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं. हाच तर्क आपण ह्या संख्येमध्ये पण वापरून बघायचा आहे. चला बघून घेऊयात. आपण अगोदर काय करायचं आहे, 4चा वर्ग काय होणार, किती होईल? 16 होईल. 4चा वर्ग 16 आहे. ठीक आहे, मग त्याला काय करायचं आपल्याला 2ने भागायचं आहे. तर 16 भागिले 2 किती होणार आहे? आपलं उत्तर काय येईल? 8 उत्तर येईल. म्हणजे उत्तर काय येणार आपलं विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक 3 हा आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. इथे आपल्याला दिसेल. इतकं इझी आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये काही एक अवघड नाही आहे. फक्त तर्क आपले डेव्हलप करायचे आहेत. जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करा, आपोआप तर्क ते डेव्हलप होतील. चला प्रकार नंबर 4 विद्यार्थी मित्रांनो, लयबद्ध मालिका. ज्या पद्धतीने आपण अक्षरमालिकेमध्ये बघितलं होतं, एक अक्षरमालिका एक त्यामध्ये कोणता तरी एक तर्क होता. आपल्याला सगळ्यात अगोदर मी अक्षरमालिकेमध्ये सांगितल्यानुसार आपल्याला अंकाची गणना करायची होती आणि त्याचे घरं पाडून घ्यायचे आहेत. त्या पद्धतीचा तर्क आपण इथं पण तो बघून घेणार आहोत. चला आपण सर्वात अगोदर काय करून घ्यायचं आहे, किती अंक आले आहेत किंवा किती अक्षर आले आहेत, किती संख्या आल्या आहेत हा आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे, तर आपण मोजून घेऊयात एकदा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. ठीक आहे, 16 आहे. आपण काय करायचं आहे, मग त्याला एका ठराविक भागामध्ये सगळं डिवाइड करून घ्यायचं आहे. तर आपण काय करायचं, आपण 16ला 4ने भाग जातो, आपण 4 4चे घरं तयार करून बघू. चला बरं, 1 2 3 4 हा एक घर घेतला आपण, 1 2 3 4 हा एक घर घेतला, 1 2 3 4 हा एक घर घेतला आणि हा एक घर घेतला. ठीक आहे, 4 4चे आपण घरं पाडून घेतले आहेत. तर आपला तर्क बरोबर लागतो का, ती अक्षरमालिका येते क्रमानुसार ते बघायचं आहे. चला शेवटी एक आहे, शेवटी एक आहे, शेवटी एक आहे, शेवटी एक आहे, म्हणजे पहिला तर्क बरोबर आला आहे. ठीक आहे, इथं पहिला एक आहे, इथं पण एक आहे, इथं एक लिहून घेऊयात, इथं पण एक लिहून घेऊयात. ठीक आहे, आला आहे. दुसरा 1 1 1 1 आहे, इथं पण एक येईल, इथं पण एक आहे, इथं 0 येईल. त्या तर्कानुसार बरोबर तर्क आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे ज्या पद्धतीने आपण अक्षरमालिकेमध्ये तर्क लावला होता आणि संख्या अगोदर आपण ज्या बाबी होत्या त्या मोजून घेतल्या होत्या, त्याचे काही ठराविक घरामध्ये त्याला आपण डिवाइड करून घेतलं होतं आणि तर्कापर्यंत पोहोचलो. त्याच पद्धतीच्या तर्कानुसार आपला पण इथं उत्तर आपल्याला मिळालं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठाणे शहर शिपाईसाठी आलेला हा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला उत्तर बघून घेऊयात. 1 1 1 1 1 0 1 1 1 0 कोणत्या पर्यायात दिसून येईल? पर्याय क्रमांक 4 मध्ये उत्तर येताना आपल्याला दिसून येईल विद्यार्थी मित्रांनो. चला एकदम सोपी होतं. चला क्वेश्चन नंबर 2 बघून घ्या, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा विद्यार्थ्यांनो. राज्यसेवा पूर्व 2011ला आलेला क्वेश्चन आहे. राज्यसेवा पूर्व 2011ला आलेला क्वेश्चन आहे, म्हणजे आपण राज्यसेवेचे पण क्वेश्चन इथं घेतो विद्यार्थी मित्रांनो. आपला विद्यार्थी कोणत्याही पद्धतीने मागे राहायला नको. चला अगोदर काय करायचं विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं जे काय अंक आहेत त्या अंक आपण किती आले आहेत ते मोजून घ्यायचं आहे. चला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 किती आहेत विद्यार्थ्यांनो? 14 अंक आहेत. तर 14ला आपल्याला काय डिवाइड करता येईल? 7ने डिवाइड केल्यावर खूपच हे होईल. 7ने डिवाइड करून बघायचं का? नाही, आपण 2ने डिवाइड करून घेऊयात. येतं 2ने डिवाइड केल्यावर, ठीक आहे, उत्तर आलेलं आपल्याला दिसेल विद्यार्थ्यांना. इथे 98 98 98 98 या पद्धतीचा तर्क आहे विद्यार्थ्यांनो, खूप इझी तर्क आहे. राज्यसेवेला आलेला क्वेश्चन आहे, राज्यसेवा पूर्वला आलेला क्वेश्चन आहे, किती इझी आहे विद्यार्थ्यांनो. बस या पद्धतीचा तर्क आहे. चला आपण उत्तरापर्यंत जायचं आहे. पहिले 9 आहे, अगोदरचं 9 आलेलं दिसतंय का आपल्याला? 2 पर्याय गेले. त्यानंतर काय आहे? 8 आहे, 8 आहे, म्हणजे 9 888 9, 9 888 9 पर्याय क्रमांक 1 आपल्याला इथं बरोबर येताना दिसतंय विद्यार्थ्यांनो. कळलं विद्यार्थ्यांनो? लाईक करा आणि ज्यांनी पण अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला क्वेश्चन नंबर 3 बघून घ्या, एकदा सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही. MPSC ला आलेला क्वेश्चन आहे तो पण. चला बघून घेऊ. अगोदर काय करायचं, आपण सांगितल्यानुसार आपण अंक मोजून घ्यायचे आहेत. चला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. ठीक आहे, 20 आपल्याला अंक आलेले दिसतात. तर 20 अंक आलेले आहेत. आपण 20ला 5ने डिवाइड करून घेऊन 5ने डिवाइड करून बघू काय होतं, आपल्याला उत्तर येतं का? 1 2 3 4 5. चला 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. विद्यार्थ्यांना येतं का उत्तर? येताना दिसत नाही विद्यार्थ्यांना. ठीक आहे, तर इथं तर्क काय असणार आहे? काहीतरी वेगळा तर्क असणार आहे विद्यार्थ्यांना. तर आपल्या इथे तर्क बघा, नॉर्मल आपल्याला त्या पद्धतीचा जो रेग्युलर तर्क होता त्या पद्धतीचा तर्क इथे त्यांना दिसत नाही आहे. तर तर्क कोणत्या पद्धतीच्या विद्यार्थ्यांना बघा, पहिल्यांदा एक वेळा आला 2, मग 0 आला आहे, मग 2 वेळा आला आहे 2, मग 0 आला आहे, मग आपण 3 वेळा 2 लिहून घ्यायचे आहेत, मग अजून एक 0 द्यायचा आहे, मग 4 वेळा लिहून घ्यायचे आहेत, मग अजून एक 0 द्यायचा आहे, 5 वेळा लिहून घ्यायचे आहेत, मग अजून एक 0 द्यायचा आहे. बघा बरं तर्क आला विद्यार्थ्यांनो, म्हणजे 1 वेळा 2 मग 0, मग 2 वेळा 2 मग 0, मग 3 वेळा 2 मग 0, मग 4 वेळा 2 मग 0, अशा पद्धतीचा तर्क हा इथे येताना दिसून येईल विद्यार्थी मित्रांनो. एकदम इझी तर्क होता आणि आपण आता उत्तर आपण बघून घेऊया. चला काय आहे पहिला 2 0 2 0, चला सॉरी 2 0 2 2 कोणत्या पर्यायात दिसून येईल? 2 0 2 2 पर्याय क्रमांक 1 इथं आपल्याला उत्तर येताना दिसत आहे विद्यार्थ्यांनो. किती इझी तर्क होता विद्यार्थ्यांनो, पण तुम्ही सॉल्व्ह केलं असतं, खूप सॉल्व्ह केलं असतं, पण तुम्हाला आलेलं नसतं. अशा पद्धतीनं पण तर्क आले पाहिजेत. कधी येतील आपल्या सिरीज, जो कोणी विद्यार्थी आपल्या सिरीज रेग्युलर बघेल त्यालाच हे क्वेश्चनचे उत्तर येईल विद्यार्थ्यांना. चला पुन्हा राज्यसेवा पूर्वला आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो, 2011ला आलेला क्वेश्चन आहे. एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. सर्वात अगोदर आपण मोजून घ्यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. ठीक आहे, 15 दिला आहे. आपण 5 5च्या घरामध्ये त्याला डिवाइड करून घ्यायचं आहे. 1 2 3 4 5, 2 3 4 5, 1 2 3 4 5. ठीक आहे, आला आहे. आता बघा विद्यार्थ्यांनो, आपल्याला 5 5च्या घरामध्ये आपण त्याला डिवाइड करून घेतल्यानंतर पहिल्यांदा हा सर्कल आलेला आहे, इथं पण सर्कल आहे, म्हणजे इथं पण सर्कल येईल. इथं त्रिकोण आहे, त्यानंतर इथं पण त्रिकोण आहे, इथं पण त्रिकोण आहे, तिथं त्रिकोण आहे, त्रिकोण आहे, इथं पण त्रिकोण द्यायचा आहे आपल्याला. हे फुली आली आहे इथं, इथं पण फुली आहे, मग इथं पण आपल्याला ती फुली द्यायची आहे. इथं स्क्वेअर आलेला आहे, इथं स्क्वेअर आहे, मग इथं पण तो काय येणार स्क्वेअर विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आपल्याला उत्तर आलं आहे, उत्तर मिळालं आहे विद्यार्थ्यांनो. आपण ते उत्तर पडताळून पाहायचं आहे. पहिल्यांदा त्रिकोण आलेलं पर्याय क्रमांक 4 इथं गेलेला आहे, त्यानंतर सर्कल आलेलं, ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 गेलेला आहे इथं, त्यानंतर ते फुले आलेलं पर्याय क्रमांक 2 गेलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपल्या इथं बरोबर त्यांना दिसत आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनो आपण अंकमालिकेचे सगळे प्रकार इथं बघितलेले आहेत, चांगल्या पद्धतीनं कव्हर केले आहेत, सगळ्या पद्धतीचे क्वेश्चन घेतले आहेत. कोणत्याही पद्धतीचा क्वेश्चन तुमच्या सुटलेला नाही विद्यार्थ्यांनो. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हे सगळे क्वेश्चन एकदा पुन्हा सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत, प्रयत्न करायचा आहे आणि ते झाल्यानंतर तुम्ही आलेले जे की PYQ आहेत ते सॉल्व्ह करायचे आहे विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीनं. ठीक आहे अशा पद्धतीनं आपण सगळं क्लिअर केलं आहे. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूयात आपल्या सेकामध्ये. तोपर्यंत बढिया एन्जॉय करा आणि रेग्युलर क्वेश्चन सॉल्व्ह करत राहा. चला विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.